नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात तुम्ही सर्वजण? आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत. आता या योजनेच्या अंतर्गत मी आज जी अपडेट तुम्हाला देणार आहे ती खूप महत्त्वाची आहे आणि आजपर्यंत ही अपडेट तुम्हाला कोणीही दिली नाही अशी अपडेट देणार आहे. पण त्याच्या अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे हे मी सांगणार आहे, कारण का अर्धवट व्हिडिओ पाहून गेलात तर काहीही माहिती समजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक विनंती नक्कीच करणार आहे, जर तुम्हाला ही माहिती माझी आज आवडली जी मी तुम्हाला देणार आहे, जी तुम्हाला आजपर्यंत कुठल्याही व्हिडिओमध्ये कोणीही दिलेली नसणार आहे, ती अपडेट मी तुम्हाला आज देणार आहे. कशा सध्या सर्वांनाच आपल्याला E_KYC करायची आहे. तर आताची जी आपली अपडेट आहे ती अपडेट अशी आहे, समजा तुमच्याकडे पतीचं आधार कार्ड आहे, वडिलांचं आधार कार्डही आहे आणि तुमची E_KYC झालीही असेल किंवा आणखीन झाली नसेल काही कारणास्तव, तर त्या या पूर्ण सगळ्याच विषयावर म्हणजेच E_KYC संदर्भामध्ये सविस्तर माहिती देणार आहे. तर खूप महत्त्वाची माहिती आहे आपली ही. तर बघा माहिती कशी आहे माहिती आहे का? आता मी जे बोलणार आहे ते आपण जेव्हा फॉर्म भरलो होतो ना, आपण थोडंसं पाठीमागं जाणार आहोत, म्हणजेच कुठं तर मागच्या वर्षी जून जुलैमध्ये जेव्हा आपण फॉर्म भरले किंवा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले, तुम्ही कधीही फॉर्म भरले असतील मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत. आपण थोडंसं फ्लॅशबॅक म्हणजेच मागं जाऊया आणि फॉर्म भरते वेळेस तुम्ही जे डॉक्युमेंट्स दिले होते ते एकदा आठवा. आता समजा बऱ्याच महिला अशा असतील की ज्या विवाहित असतील आणि त्यांनी फॉर्म भरलेला आहे. बऱ्याच मुली अशा त्यावेळेस होत्या की ज्या अविवाहित होत्या आणि त्यांनी फॉर्म भरलेला होता, बरं का. हा एक मुद्दा झाला, समजून घ्यायचा प्रयत्न करा, कारण व्हिडिओ थोडासा मोठाही होण्याची शक्यता आहे, पण व्हिडिओ तरी शेवटपर्यंत पहा. कारण तर मी जे सांगणार आहे ते असं आहे की आता तुम्ही फॉर्म भरले, आता फॉर्म भरते वेळेस जे तुम्ही डॉक्युमेंट्स दिले असतील, बरोबर, तेव्हा तुम्हाला त्या फॉर्ममध्ये बऱ्याचशा पद्धतीमध्ये माहिती विचारण्यात आली होती. तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का तो फॉर्म कसा होता? तुम्हाला आठवतंय का की फॉर्ममध्ये तुम्ही काय काय भरलं होतं, बरोबर. आता त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की तुम्ही विवाहित आहात का, लिहिलं होतं का तुम्ही विवाहित आहात का? मग तुम्ही तिथं काय माहिती दिली, मी विवाहित आहे, बरोबर, असंच तुम्ही माहिती दिली असणार आहे. किंवा ज्या महिला घटस्फोटित आहेत मग तिथं तसं त्यांनी माहिती दिलेली आहे का की माझा घटस्फोट झालेला आहे, तिथं असं होतं का त्या फॉर्ममध्ये? एकदा चेक करा आणि मला सांगा, बरोबर. मला तर माहिती आहे पण तुम्हालाही माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही विवाहित आहात की अविवाहित आहात की तुम्ही विधवा आहात. थोडासा हा मी एक उच्चार करते बरं का, कारण का हे महत्त्वाचं आहे आणि हे बोलावं लागेल, त्याच्याशिवाय आपल्याला समजणार नाही, बरोबर ना. त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की तुम्ही विवाहित आहात की विधवा आहात, बरोबर. ही सगळं माहिती त्याच्यामध्ये आपल्याला त्या फॉर्ममध्ये भरायची होती. किती महिलांना माहिती आहे की ही माहिती आपल्याला भरायची होती आणि किती महिलांनी जी माहिती तुम्हाला विचारली होती ती भरली होती, बरोबर. जसं आता समजा कोणी विधवा असेल तर मग त्यांनी काय केलं असेल, मी विधवा आहे असंच भरलं असेल, बरोबर ना. बऱ्याच महिला अशा असतील ज्यांनी अशी माहिती भरली असेल की मी विवाहित आहे, बरोबर, असंच.
तर जी काही तुम्ही माहिती दिली होती त्यावेळेस फॉर्म भरते वेळेस, तर आत्ता तिथं त्याच पद्धतीने तुम्हाला E_KYC करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर तुम्ही जर चुकीची माहिती दिली असेल, लक्षात घ्या मी काय सांगत आहे, समजा आता तुम्ही फॉर्म भरते वेळेस जी माहिती दिली असेल त्याच्यामध्ये आणि तुमच्या आत्ताच्या माहितीमध्ये तफावत झाली नाही पाहिजे. म्हणजेच काय, जी माहिती तुम्ही फॉर्म भरते वेळेस दिली होती त्याच पद्धतीने तुम्हाला आत्ता E_KYC करायची आहे, कारण त्या पोर्टलला तसेच आदेश दिलेले आहेत. कसं की समजा आता एखादी महिला विवाहित आहे आणि तिने समजा मी विवाहित आहे असंच तिथं त्या ठिकाणी फॉर्म भरते वेळेस माहिती दिली असेल ना, तर आता त्या महिलांना तिच्या त्याच पद्धतीने E_KYC करायची आहे, बरोबर ना. म्हणजे आता हे मी का सांगत आहे, तर बऱ्याच महिलांचे बरेच प्रश्न येत आहेत की ताई मी ही माहिती दिली होती मग मला आता असं सांगत आहे, मी ती माहिती दिली होती मग आता असं सांगत आहे. तर ह्याच्यामध्ये कधीही चेंजेस होत नाही. जेव्हा आपण फॉर्म भरले होते त्यावेळेस तुम्ही जी माहिती दिलेली असणार, तुम्ही जर पतीच्या नावाने फॉर्म भरला असेल म्हणजे विवाहित आहात अशी माहिती दिली असाल तर तुम्हाला तिथं आता पतीचंच आधार कार्ड म्हणजे तुमच्या मिस्टरांचा आधार कार्ड नंबर द्यावा लागणार आहे. कारण का तुम्ही जेव्हा तुमचं आधार कार्ड नंबर टाकणार आहात त्यावेळेस जेव्हा तुम्ही पुढच्या पेजवर जाल तेव्हा तिथं तुमच्या पतीचं आधार कार्ड नंबर असं येणार आहे, बरोबर. किंवा आता मुली आहेत, मुलींनी जर समजा वडिलांची माहिती भरली असेल, वडिलांचं नाव, आडनाव, सगळे वडिलांचे डॉक्युमेंट दिले असतील, तर त्या मुलीची जेव्हा E_KYC होईल तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला आता समजा हे पोर्टल आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकल्यावर तुम्ही पुढच्या पेजवर गेल्यावर तुम्हाला तिथं वडिलांचा आधार कार्ड नंबरच टाकावा लागणार आहे. तर मला सांगायचं काय मुद्दा आहे, बऱ्याच महिलांना समजतच नाहीये की काय करायचं, कारण त्यांचं असं कन्फ्युजन झालेलं आहे की ताई आम्ही अगोदर अविवाहित होतो, मग आता आमचं लग्न झालंय, मग आता आम्ही KYC कशी करायची, आम्ही कशाची माहिती द्यायची, आता आमच्याकडे ते डॉक्युमेंट्स नाही. तर मी अगोदर पण सांगितलंय तुम्हाला की ज्या वेळेस तुम्ही फॉर्म भरलेले आहेत तुम्हाला आत्ता तीच माहिती भरायची आहे. आणि जेव्हा तुम्ही E_KYC करता, म्हणजे ज्या महिलांकडे पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड, त्यांच्यासाठी ही अपडेट सांगते की ज्या महिलांकडे पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड आहे आणि त्या E_KYC करत आहेत, तर त्यावेळेस त्यांना आता कन्फ्युजन असं झालंय की बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की ताई पती आजारी आहेत किंवा आता पती अंथरुणामध्ये आहेत, माझे मिस्टर अंथरुणामध्ये आहेत, त्यांचे आता त्यांचा मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक नाहीये, तर मग आता मी काय करायचं. तर आता ह्याच्यामध्ये पुढे बोलणारच आहे मी, पण आता आपण हे जाणून घेऊया की समजा आता तुम्ही E_KYC करताय, E_KYC तुमची झाल्यानंतर त्यावेळेस पुढचं जे पेज येतंय ना ते पेज कुणाच्या नावाचं येतंय ते पहा. वडिलांच्या नावाचं पेज आलं तर वडिलांचाच आधार कार्ड नंबर द्यायचा आहे, आणि पतीच्या नावाचं पेज आलं म्हणजेच पतीचा आधार कार्ड नंबर टाका असं आलं तर पतीचंच आधार कार्ड तुम्हाला द्यावं लागणार आहे. बऱ्याच महिला मला म्हणतात की ताई मी वडिलांचा आधार कार्ड मी अगोदर पतीच्या नावावर फॉर्म भरलाय पण मी आता वडिलांचा आधार कार्ड दिले. तर असं काही करू नका चुका तिथं, कारण त्यावेळेस तुम्हाला पुढच्या येणाऱ्या काळात तुम्हाला या ठिकाणी प्रॉब्लेम होऊ शकतो. मला बऱ्याच महिलांचे फोन आले की ताई आम्ही वडिलांच्याच नावाने E_KYC केली, असं करू नका तिथं. तुम्ही जर अशी कुठलीही चूक केलात ना तर विनाकारण तुम्हाला प्रॉब्लेम होणार आहे. आता समजा तुमच्या कुटुंबामध्ये ऑलरेडी समजा तुमची आई आहे किंवा तुमची बहीण असेल जी अविवाहित असेल, तुमच्या त्या वडिलांच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहेत तोही मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. आता तुमचं लग्न झालंय आता आणि तुम्ही परत वडिलांचंच आधार, आता तुमचं लग्न झालेलं आहे आणि आता जर तुमच्या कुटुंबामध्ये त्या पहिल्या कुटुंबात म्हणजे वडिलांच्या कुटुंबात जर ऑलरेडी 2 महिला लाभ घेत असतील तर तुम्ही पण तो आधार नंबर टाकलं तर त्या ठिकाणी तुमचे फॉर्म जे आहेत ते अपात्र होणार आहेत. त्यामुळे E_KYC करते वेळेस खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, तुमच्या त्या वडिलांच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहेत ते पहा आणि मग तुमची E_KYC करा. मला आज एक प्रश्न आला होता की ताई माझ्या कुटुंबामध्ये ऑलरेडी माझी आई आणि माझी बहीण लाभ घेत आहेत, मग आता मी माझं E_KYC करू का नको करू, असं त्यांचं म्हणणं होतं, कारण मला लाभ मिळालाय पण त्यांचा लाभ बंद झाला. आता बरोबर ना, बघा मला एक सांगा, जर तुमच्या कुटुंबामध्ये ऑलरेडी वडिलांच्या कुटुंबामध्ये ऑलरेडी तुमची आई आणि तुमचा बहीण लाभ घेत आहे तर मग आता तुम्ही तुमचं जर टाकलं तरी पण त्या ठिकाणी प्रॉब्लेम होणार आहे, कारण सरळ सरळ सांगितलंय एका कुटुंबात एक विवाहित एक अविवाहित असंच लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही E_KYC करते वेळेस एकदा विचार करून E_KYC करा, हा मी मुद्दा तुम्हाला सांगणार आहे. आणि दुसरा जो मुद्दा मागाशी मी सांगत होते की तुम्ही आत्ता जेव्हा E_KYC करताय ना, आता तुमची E_KYC झाली, आधार कार्ड नंबर टाकल्यावर तुमची सर्व प्रोसिजर झाली, तुम्ही नेक्स्ट पेजवर गेलात. आता नेक्स्ट पेजवर गेल्यावर त्यावेळेस तिथं तुम्हाला कोणाचा कोणाचा आधार नंबर टाका म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसतंय. वडिलांचा आधार कार्ड नंबर टाका म्हणून दिसतंय तर वडिलांचंच टाकावं लागेल, आणि जर पतीचा आधार कार्ड नंबर टाका म्हणून दिसत असेल तर तुम्हाला पतीचंच आधार कार्ड नंबर टाकावं लागणार आहे. अगोदर वडिलांची डॉक्युमेंट दिले, आता पतीचं आधार कार्ड दिलं, असं काहीही करू नका. जे डॉक्युमेंट्स फॉर्म भरते वेळेस ज्या नावाचे डॉक्युमेंट फॉर्म भरते वेळेस दिले आता तेच द्या, अन्य पहिलं ते दिले होते आता तुम्ही वेगळे देताय, तर असं काहीही करू नका. जे आधार कार्ड तिथं द्यायला सांगितलेलं आहे तोच आधार कार्ड नंबर द्यायचा. हा मुद्दा काय होता आजचा, तर आता बऱ्याच महिलांचे हे प्रश्न आले होते मला, आणि असं बऱ्याच महिलांचं झालंय ज्या अविवाहित होत्या अगोदर, आता विवाहित आहेत आणि त्यांना प्रश्न पडला आता कोणाचं द्यायचं आधार कार्ड. पण जर तिथं सिस्टमला ते जे पोर्टल आहे, ते जे सिस्टम आहे ना, त्या सिस्टमला ऑलरेडी सगळं सांगितलेलं आहे. तिथं तुमचा फॉर्म, जसं तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकता, तुमचा फॉर्म आणि तुमची माहिती सगळी त्या ठिकाणी ओपन होते सगळी, कारण ती माहिती तुमची ऑलरेडी तुम्ही दिलेली आहे. आत्ता तुम्हाला KYC करताना त्याच्या त्यामुळे चुकीची माहिती भरू नका. आता बऱ्याच महिलांनी तर गडबड केलेली आहे. आता बऱ्याच महिलांनी तर मला असं सांगितलं की आमचे पती हयात नाहीयेत, पण आमच्याकडं त्यांचा आधार नंबर आहे, आम्ही KYC केली. आता त्यांनी कशी KYC केली मला अजूनही या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. पण तुम्ही जर घाई गडबडीमध्ये काहीही चुका केल्या असतील तर आपण काहीही करू शकत नाही. ही एक महत्त्वाची अपडेट मला तुम्हाला द्यायची होती. तर नक्कीच तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल.
दुसरा प्रश्न की ज्या मुलींकडे त्यांच्या वडिलांचं आधार कार्ड नाही कुठल्याही कारणास्तव, किंवा ज्या महिला आहेत विवाहित किंवा घटस्फोटित किंवा जे काही, त्यांच्याकडे त्यांच्या पतीचं आधार कार्ड नाही, तर ह्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे माझे 100% प्रयत्न चालू आहेत आणि मला 100% खात्री आहे ह्याच्यावर 100% काही ना काही माहिती येणार आहे, कारण मी पहिल्या दिवसापासून ह्याच्यासाठी प्रयत्न करत आहे की तुम्हाला काही ना काही E_KYC करण्यासाठी अपडेट यावी. फक्त आता ह्याच्यामध्ये मला बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आला होता की ताई आता सरकारने भावाचा आधार कार्ड द्या, ह्याचा आधार कार्ड द्या, त्याचा आधार कार्ड द्या असं सांगू नये, कारण का मग तिथं पण त्यांना अडचण होणार आहे. तर बरोबर आहे तुमचं, इथंही तुम्हाला अडचण होऊ शकते, त्यामुळे सरकारने याच्यावर काहीतरी वेगळी अपडेट द्यावी असं मला वाटतंय. बघू काहीतरी अपडेट येईल. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, कारण ही माहिती तुम्हाला कोणीही आजपर्यंत सांगितलेली नाही हे मला माहिती आहे. दुसरं म्हणजे मला काय सांगायचं होतं की जेव्हा E_KYC करता तेव्हा एकदा व्यवस्थित बघून घ्या आणि मग E_KYC करा. मला नक्की कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करू शकता, शेअर करू शकता, कमेंट करू शकता आणि हाईप सुद्धा करू शकता. चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.